नमस्कार. वृद्ध इसमाच्या शेतात नांगरटी करताना लागला शॉक, वृद्ध जागीच मृत्यू. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे वृद्ध इसमाचा जीव गेला, आरोप. शहादा तालुक्यातील वैजाली येथील वृद्ध इसमाच्या शेतात नांगरटी करताना शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल सकाळी 8 वाजच्या सुमारास दरम्यान घडली होती. सविस्तर वृत्त असे की आज काल सकाळी 7 वाजच्या दरम्यान मधुकर राजाराम पाटील, वय 70 वर्ष, हे वैजाली काथर्दा रस्त्यावर असलेल्या निर्मला मधुकर पाटील यांच्या मालकीच्या शेतात ते नांगरटी करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी 8:30 वाजच्या दरम्यान ते अचानक शेतात बेशुद्ध अवस्थेत व ॲल्युमिनियमचे तार गळ्यात अडकून पडलेले दिसून आले. त्यावेळी त्यांचा मुलगा जितेंद्र मधुकर पाटील यांना घरी त्यांचा मित्र बोलवायला गेला. त्यावेळी जितेंद्र पाटील हे घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी वडिलांच्या गळ्यात ॲल्युमिनियमचे तार अडकलेले पाहून त्यांनी शेतात एकच आक्रोश केला. त्यांनी तात्काळ मधुकर पाटील यांना खाजगी गाडीत टाकून प्राथमिक आरोग्य केंद्र प्रकाश येथे घेऊन गेले. त्या ठिकाणी शवविच्छेदन करण्यात आले. जितेंद्र मधुकर पाटील यांच्या फिर्यादीवरून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 194 प्रमाणे शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.